नमस्कार, मी प्राध्यापक Suhas Patil. गेल्या 2 जानेवारी 2025ला मी ऊस दर नियंत्रण समिती सदस्य व रयत क्रांती संघटनेच्या वतीनं ऊस कारखानदारांनी ऊसतोड हंगाम 2 महिने चालू होऊन सुद्धा ऊस बिले दिले नाहीत, त्याबद्दल मी एक निवेदन दिलेलं होतं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगिक प्रादेशिक सहसंचालक साखर सोलापूर यांनी RRC कारवाई जवळजवळ 26 साखर कारखान्यांवर करायचं पत्रव्यवहार केला आणि साखर आयुक्तांनी त्याला अनुसरूनच गेल्या 2 दिवसापूर्वी म्हणजे 27 जानेवारीला साखर आयुक्तांनी ऊस नियंत्रण आदेश 1966मधील कलम 3(3) अन्वये एक नोटीस बजावलेली आहे आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील जवळजवळ 16 साखर कारखान्यांनी अद्यापही ऊस बिले दिलेले नाहीत. अशा साखर कारखान्यांना 13 फेब्रुवारी 2025 रोजी साखर आयुक्तालय पुणे येथे आपले स्वतःचं सुनावणी ठेवण्यात आलेली आहे आणि साखर साठा कारखान्याचा जो साखर साठा आहे तो बँकेकडे तारण असल्यास तारण नसलेली कारखान्यांची सर्व जंगम व स्थावर मालमत्ता यांच्या तपशिलासह स्वतः चेअरमन किंवा MD यांना उपस्थित राहून लेखी म्हणणे सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. परंतु मी साखर आयुक्तांना पण एक विनंती करतो, प्रशासकीय अधिकारी आहात आपण, आपण ही RRC कारवाई कारखान्याच्या प्रॉपर्टीवर न करता जर शेतकऱ्यांना लागलीच ऊस बिले मिळण्यासाठी आपण वैयक्तिक चेअरमन आणि संचालकांच्या वैयक्तिक प्रॉपर्टीवर कारवाईचे आदेश करायला पाहिजेत आणि त्या अनुषंगाने मीही स्वतः पाठपुरावा करतोय, मंत्री महोदयांकडे याचं निवेदनही पाठवलेलं आहे. शेवटी साखर कारखानदार हा निवडणुकीच्या काळात वेगवेगळ्या घोषणा देऊन, आमिषे देऊन निवडणुका लढवल्या, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हातात आज एक रुपयासुद्धा पडलेला नाही. अशा अवस्थेत कारखानदारांच्या बाबतचा शेतकऱ्यांमध्ये असलेला रोष सामोरे येत आहे आणि त्यावेळेस मात्र कारखानदार गप्प गिळून, मौन गिळून गप्प बसत आहेत. मग या बाबतीत सोलापूर जिल्ह्यामधील साखर कारखानदारांना जाग तरी येणार कधी? शेवटी आम्ही शेतकरी चळवळीतील संघटना एकत्रित येऊन मोठा लढा उभा करावा लागेल का रस्त्यावर येऊन जनआंदोलन उभा करावं लागेल याची आपण वाट पाहत आहात का? म्हणून मला सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा विनंती करायची की आपण आपल्या ऊसाच्या हक्काचे पैसे आपण कारखानदारांच्या दारात जाऊन मागितले पाहिजेत आणि यासाठी आपण तयार व्हा, एवढंच मी आपणाला सांगतो आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.